महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा चौथा टप्पा हे पार पडलेला आहे. यामध्ये एकूण अकरा लोकसभा मतदारसंघ होते आणि या अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं किती टक्के मतदान झालं आहे हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये साठ पॉईंट साठ टक्के एवढं मतदान नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये झालं आहे. त्यानंतर लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये एकावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के एवढं मतदान जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. तर त्यानंतर मतदारसंघ येतो तो म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये पंचावन्न पॉईंट छत्तीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अठ्ठावन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के एवढं मतदान झालेलं आहे. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चोपन्न पॉईंट झिरो दोन टक्के एवढं मतदान झालंय. तर मावळमध्ये शेहेचाळीस पॉईंट झिरो तीन टक्के एवढं मतदान झालेलं आहे. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये चौवेचाळीस पॉईंट नव्वद टक्के एवढं मतदान झालेलं आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्रेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के एवढं मतदान म्हणजे या अकरा लोकसभा मतदारसंघापैकी सगळ्यात कमी मतदान हे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ आणि याच मतदारसंघामध्ये त्रेपन्न पॉईंट सत्तावीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बावन्न पॉईंट सत्तावीस टक्के एवढं मतदान पाच वाजेपर्यंत पार पडलेलं आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये अठ्ठावन्न पॉईंट एकवीस टक्के एवढं मतदान झालेलं आहे. तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये हे एवढं मतदान पार पडलेलं आहे. जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये मतदानाची टक्केवारी कुठंतरी कमी झालेली दिसतीये, पण मात्र कोणत्याही लोकसभा मतदारसंघामध्ये जास्त प्रमाणात किंवा एकोणीसपेक्षा अतिशय जास्त मतदानाची टक्के वाढली आहे असं चित्र स्पष्टपणे या ठिकाणी दिसत नाही. यापैकी जर आपण पाहिलं तर सर्वांचं लक्ष हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं होतं आणि या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाकडून चंद्रकांत खैरे हे मैदानात आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडून या ठिकाणी संदीपान भुमरे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, मैदानात आहेत. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी एम I am कडून इम्तियाज जलील हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक ही तिहेरी होणार असल्याचं या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसतं. पण मात्र मागच्या तुलनेत यावर्षी जसे ते स्थिती आहे आणि त्याच पद्धतीचं मतदान झाल्यामुळं नेमकं छत्रपती संभाजीनगरमध्ये काय होतं हे सुद्धा उत्सुकता बऱ्याच जणाला लागलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यांचं लक्ष लागलेला मतदारसंघ म्हणजे जालना.
कारण की या जालना लोकसभा मतदारसंघामधून भाजपकडून महायुतीकडून रावसाहेब दानवे हे उमेदवार आहेत आणि ते केंद्रीय मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. पण मात्र त्यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेसकडून महाविकास आघाडीकडून कल्याण काळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते आणि एक उमेदवार या ठिकाणी अपक्ष म्हणून म्हणजे मंगेश साबळे सुद्धा रिंगणात होते. त्यांची सुद्धा लोकप्रियता या मतदारसंघामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली होती. आणि तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड. आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांच्याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यांच्या परस्पर विरोधी उमेदवार आहेत ते म्हणजे बजरंग सोनवणे आणि हे शरद पवार गटाकडून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवली आहे. आता याचा निकाल हे चार जूनला स्पष्ट होईलच, पण मात्र ज्या पद्धतीनं मतदारांनी मतदानाचा कौल दिलेला आहे त्यावरून तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.